याच प्रकरणी आता खासदार सुप्रिया सुळे यांचं देखील वक्तव्य समोर आलंय. कोणाच्या घरावर हल्ला होणं ही चिंताजनक बाब आहे असं सूचक विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. दिशा सालियन सुशांत सिंग बद्दल ताई कधी बोलल्या नाहीत असं सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर नितेश राणे यांनी वक्तव्य केलंय.
सैफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये, पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येस्तोवर आपण वाट बघूया. हे चिंताजनक स्टेटमेंट असणारच ना, कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर हो, साहजिक असावं.
कुटुंब घाबरलेलं अवस्थेत आहे.
म्हणजे मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स, पण असावंच.
या घटनेसंदर्भात स्वतः तुम्ही गृहमंत्र्यांशी म्हणजे अर्थात त्यांच्याशी बोललात तुम्ही?
बघूया ना, ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचं पण आणि पोलीसचं, मग बघूया.
ताईंनी कधी सुशांत सिंग राजपूतच्या घरच्या लोकांची केली नाही, ती कधी दिशा सालियनच्या घरच्या लोकांची केली नाही. मग जेव्हा आर्यन खान असतो तेव्हा ताईला चिंता असते, सैफ अली खान असतो तेव्हा ताईला चिंता असते, कधी राजपूत असतो तेव्हा ताईला चिंता नसते.